मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत विष्णू पुराण. तर सर्वात जास्तीत जास्त जणांनी ऐकण्याचे करावे, कमेंट्स नक्की करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कोणी नवीन आलं असेल चॅनलला तर शालिनी भक्तिसागरवर 12 ज्योतिर्लिंगांच्या कथा चालू आहेत. तर आज 3 ज्योतिर्लिंग सांगितले आहे मी शालिनी भक्तिसागरवर. सौराष्ट्र सोमनाथांचं, श्रीशैल्य मल्लिकार्जुनम आणि उज्जैनियम महाकाल. तर अशा 3 कथा 12 ज्योतिर्लिंगांमधून सांगितलेल्या आहे. खूप छान आहे आणि खूप तुम्हाला आवडतील. शालिनी भक्तिसागरला तुम्ही जाऊन सर्च करा, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नोटिफिकेशन येईल. लिंगपुराण चालू आहे. तर 12 ज्योतिर्लिंगांच्या कथा, अशा 108 अवतार शिवशंभूंच्या कथा आहे. तर आता 3 कथा तिकडे 3 अवतार सांगितलेले मी. 3 जे 12 ज्योतिर्लिंगांच्या पुण्यफळाची जी प्राप्ती होते आपल्याला, त्याच्या कथा 3 अवतारांच्या मी सांगितल्या आहे. तर जास्तीत जास्त जणांनी ऐकण्याचे करावे दोघी चॅनलांना. तर आता आपण इकडे ऐकणार आहोत आता जालंधराचं काल युद्ध ऐकलं आपण, विष्णू आणि जालंधराचं युद्ध कसे झाले. आता ऐकणार आहोत नारदाचे कपट जाल. श्री गणेशाय नमो नमः. सनतकुमार व्यासांना म्हणाले, हे मुनीश्वर, जालंधर आपल्या राजाचे धर्माला अनुसरून पालन करत होता. त्यामुळे देवांना त्याचा मत्सर वाटू लागला. अधिकार आणि स्वातंत्र्य गमावल्यामुळे ते फारच दुःखी झाले होते. ते शिवजींना शरण गेले. त्यांचे स्मरण आणि त्यांची स्तुती करू लागले. ती करुणा वचने ऐकून शिवप्रभूंना दया आली. त्यांनी नारदांना प्रेरणा दिली. त्यांच्या आज्ञेने महामुनी जालंधराच्या नगरात ऐकले. त्यांची स्तुती करू लागले. त्यांच्या करुणा वचने ऐकून शिवप्रभूंना दया आली. त्यांनी नारदांना प्रेरणा दिली. त्यांच्या आज्ञेने महामुनी जालंधराच्या नगरात गेले. तेथे इंद्रादिक देव अत्यंत व्याकुळ झाले होते. नारदांना पाहून त्यांना फारच आनंद झाला आणि हवेसे वाटले. त्यांनी उभे राहून त्यांचे स्वागत केले, त्यांना नमस्कार केले, बसायला आसन दिले आणि दीनमुद्रेने म्हणाले, मुनिवर्य, तुमच्या आगमनाने आम्हाला धीर आला आहे. तुम्ही शिवजींना प्रिय आणि दीनमुद्रे शिवजींना प्रिय आहे. कृपा करून आमची कहाणी ऐका, आमचे दुःख निवारण करा. जालंधराने दैत्याने आम्हाला फारच कष्ट दिले आहे. आम्हाला स्थानभ्रष्ट करून आमचे अधिकार हिरावून घेऊन तो आमचा स्वामी झाला आहे. त्याने सूर्य, चंद्र, अग्नी, धर्मराज यांना त्यांचे प्रभुत्वापासून वंचित केले आहे. तर इतर लोकपालाचीही अशीच दुर्दशा केली आहे. त्याने देवांचा पराभव करून श्रीहरींनाही वश करून घेतले. त्याला मनवंचित वर देऊन श्री लक्ष्मीसह त्यांच्या घरी राहत आहेत. हे सर्व अगदी असह्य झाले आहे. आमचे थोर दैवत म्हणून तुम्ही येथे आगमन झाले आहे. तर काय बोलावे? आमचे कार्य सिद्ध करण्यासाठी तुम्ही येथे आलेला आहात असे आम्हाला वाटते.
त्या महादैत्याच्या त्रासाने दुःखी कष्टी होऊन आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत. तरी जालंधराच्या नाशासाठी काहीतरी प्रयत्न करा. त्यांचे मनोगत आणि अंतरीची व्यथा जाणून नारद म्हणाले, देवांनो, दैत्यराजांनो, तुमचा पराभव केला आहे. तुम्हाला स्वस्थानापासून भ्रष्ट केले आहे. त्यामुळे तुम्हाला फार दुःख झाले आहे हे मी जाणतो. मी तुम्हाला अनुकूल आहे आणि माझ्या शक्तीप्रमाणे तुमचे काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. देवांची समजूत काढून नारद जालंधराच्या राज्यसभेत गेले. दैत्यराजाने उत्तम पान देऊन त्यांचे स्वागत केले. त्यांना बसण्यासाठी आसन दिले. यथाविधी सत्कार केला व म्हणाले, मुनिराज, तुम्ही येथे येऊन माझे घर पवित्र केले आहे. मी तुमची काय सेवा करू? तुम्ही नेहमी संचार करत असतात. येथे येताना एखादी विशेष गोष्ट पाहिली असल्यास कृपा करून मला सांगा. नारद म्हणाले, दैत्यश्रेष्ठा जालंधरा, तू धन्य आहेस. सर्व लोकांचा अधिपती आहेस. दिव्य रत्नांचा भोक्ता आहे. हे महाभाग्य महादभाग्य तुझ्यासारख्या पराक्रमी व सामर्थ्यवान पुरुषांनाच लाभते. आता मी आगमनाचा हेतू सांगते. येथे येण्यापूर्वी मी सहज कैलास पर्वतावर गेलो होतो. तेथे सहस्र योजनाने विस्ताराची कल्पवृक्षाची वने आहेत. शेकडो कामधेनी आहेत. ते पर्वत चिंतामण्यांनी प्रकाशमान आहे. परम दिव्य, सुवर्णमय आणि अद्भुत शोभमयान आहे. तेथे भगवान शंकर पार्वतीबरोबर निवास करतात. ते सर्वांग सुंदर, गौरवर्ण आणि त्रिनेत्रयुक्त असून त्यांच्या मस्तकावरील चंद्रकोर खूपच सुंदर आहे दिसते. तेथील शोभा पाहून मला फार आश्चर्य वाटले आहे. माझ्या मनात विचार आला, असले अनुपम वैभव त्रैलोक्यात कोठे पाहावयास मिळेल? तेवढ्यात मला तुझे स्मरण आले, म्हणून तुझ्या ऐश्वर्याने समृद्धी पाहण्यासाठी मी येथे आलो आहोत. हे ऐकून जालंधराला फार प्रसन्न वाटले. त्याने नारदांना आपले समस्त वैभव दाखवले. वाहवलोकन केल्यावर महाज्ञानी नारद म्हणाले, राजा, तू त्रैलोक्याचा अधिपती आहेस. तुझे वैभव फार मोठे आहे. तुझ्यापाशी इंद्राचा ऐरावत आहे, सूर्याचा सुप्रसिद्ध उच्चश्रवा अश्व आहे, कल्पवृक्ष आहे, कुबेराचा निधी आहे, ब्रह्माजीचे हंस आहे, विमान आहे, स्वर्ग आहे, पाताळातील अनेक दिव्य रत्न जालंधरा तुझ्यापाशी आहे, अश्वशाळा आहे, गजशाळा आहे, हे सर्व काही आहे. हे पाहून मी खरोखर प्रसन्न झालो आहे, असे नारदाने जालंधराला म्हटले. पण यात एक महत्त्वाची उणीव आहे, पण ती म्हणजे तुझ्याकडे त्रिखंडात दुर्मिळ असे एकही श्रीरत्न नाही. ते तुझ्याकडे असायलाच हवे. त्याशिवाय व बाकीच्या गोष्टींना खरी शोभा नाही. ज्या घरात स्त्री राहते त्या घराला शोभा असते, असे नारदाने जालंधराला म्हटले. ते ऐकून जालंधराच्या मनात ईर्ष्या उत्पन्न झाली. तो म्हणाला, देवर्षी, तुम्हाला नमस्कार असो. असे एखादे दिव्य श्रीरत्न तुमच्या पाहण्यात आहे काय? असेल तर मला सांगा. तरी ब्रह्मांडात कोठेही असले तरी मी अवश्य घेऊन येईन. नारद म्हणाले, जालंधर, असे दिव्य श्रीरत्न फक्त शिवजीपाशीच आहे, दुसऱ्या कोणापाशीही नाही. कैलासवरील शिवजींची पत्नी सर्वांग सुंदर, परमलावण्यवती आणि सर्व लक्षणयुक्त आहे. अशी अद्भुत मनोहर स्त्री मी कधीही पाहिली नाही आणि पुढे कधी पाहायला सुद्धा मिळणार नाही याची शक्यता नाही. महायोगी सुद्धा मोहित होतील असे तिचे रूप आहे. ते तिचे खरे श्रीरत्न, जिच्या सौंदर्य सागरात बुडून गेल्यामुळे ब्रह्मदेव गलित धैर्य झाले, जिने परम विरक्त आणि कामाचा शत्रू असलेल्या आत्माराम शिवजींनाही वशीभूत केले, ती सौंदर्यवतीशी कोणाची तुलना करणार? असे श्रीरत्न फक्त शिवजींकडे आहे, म्हणजे ते खऱ्या अर्थाने वैभव संपन्न आहे असे मला वाटते. जालंधरा, असे श्रीरत्न तुझ्याजवळ असल्यावर जे वैभव तुला प्राप्त होईल तेच खरं वैभव.
नारदांनी कळ फिरवून देवकार्याचा शुभारंभ केला होता. जालंधराच्या मनात श्रीरत्नाची प्राप्ती निर्दम लालसा उत्पन्न करून आकाशमार्गाने निघून गेली. व्यास म्हणाले, सनतकुमारजी, देवर्षी नारदांनी दैत्यराज जालंधराला पार्वतीचे सौंदर्य आणि शिवजीच्या परमऐश्वर्याविषयी सांगितले, तेव्हा त्याने काय केले? सनतकुमार म्हणाले, हे महामुने, नारदाचे बोलणे ऐकून जालंधराला ईर्ष्यामुळे जराही चैन पडेना. तो कामज्वराने पेटून उठला. पार्वतीचे रूप कसे असेल याची त्याला बघण्याची कल्पना करू लागला. त्याच्या मनात तिच्या प्राप्तीची दुर्दम्य इच्छा निर्माण झाली. मग त्याने कसलाही विचार न करता राहू नामक दूताला पाचारण केले व म्हणाला, हे सिंहिका पुत्र, तू महापंडित आहे, सर्व प्रकारची कार्य चतुराईने सिद्ध करणारा आहे. तू कैलास पर्वतावर जा. तेथे शंभू नावाचा एका जटाधारी तपस्वी आहे. तो जितेंद्रिय आहे, परमविरक्त आहे. तो सर्व अंगाला भस्म लावतो. त्याची पत्नी त्रिभुवन सुंदरी आहे. ती श्रीरत्न आहे. ती निर्भयपणे त्याच्यापाशी जा, त्याला माझा निरोप सांग. हे योगीराज, तू वनात राहतोस, भूत प्रेत पिशाच कडून सेवा करून घेतोस. तुला श्रीरत्न काय करवायचे आहे आणि तुला श्रीरत्नाची काय गरज आहे? मी त्रिभुवनाचा स्वामी आहे. जालंधर म्हणाला, मी त्रिभुवनाचा स्वामी आहे, दिव्य रत्नाचा भोगता मी आहे. माझ्यासारखा रत्नभोगी असताना तुला हे श्रीरत्न आपल्याजवळ ठेवणे योग्य नाही, असे राहूला सांगून तू शिवजींना सांग आणि त्या जटाधारीला सांग की तुला हे श्रीरत्न शोभत नाही, जालंधराला देऊन टाक. म्हणून तुझ्या पत्नीला माझ्या स्वाधीन कर. इंद्राचा ऐरावत, सूर्याचा उच्चैःश्रवा अश्व, पारिजात वृक्ष, ब्रह्मदेवाचे हंसयुक्त महादिव्य विमान, कुबेराचा धनी महाधनी, वरुणाचे सुवर्णाचा वर्षाव करणारे छत्र, पाश, कसेही कधी न कोमजणारी किलंजनी नामक कमळाची माळ, सर्व रत्न माझ्यापाशी आहेत. मृत्यूंची उत्क्रांती देणारी शक्ती मी हरण करून आणली आहे. त्याने मला कधीही न मिळणारी दोन वस्त्र दिली आहे. अशा प्रकारे त्रैलोक्यातील बहुरत्ने माझ्यापाशी आहेत, फक्त श्रीरत्न माझ्याजवळ नाही. म्हणून त्या जटाधारी तपस्वीला सांग की तुझ्याजवळ जे श्रीरत्न आहे ते जालंधराला देऊन टाक, अशी राहूला सांगितले. म्हणून तुझ्यापाशी आले असलेले श्रेष्ठ श्रीरत्न तू मला देऊन टाक. दूता, तू लवकर जा. राहू, तू लवकर जा. जालंधर असा राहूला म्हणाला आणि माझा हा निरोप त्या जटाधारीला दे. जालंधराच्या आज्ञेनुसार राहू त्वरेने कैलासावर गेला. नंदीने त्याला शिवजीच्या सभेत जाऊ दिले. राहूने त्या उग्र सभेत प्रवेश केला. तेथे सर्वांगी भस्म लावलेल्या चर्चलेल्या भरम तेजस्वी शिवजींना पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी दिव्य आभूषणे धारण केली होती. त्याची एखाद्या सम्राटाप्रमाणे सेवा केली जात होती. राहू त्याच्या सम्मुख उभा राहिला व म्हणाला, दैत्य आणि सर्प ज्यांची सेवा करतात, जो त्रैलोक्याचा अधिपती आहे, त्रिखंडाचा ईश्वर आहे, सर्वांचा स्वामी आहे, त्रिगुणाचा स्वामी आहे, देवाचे देव महादेव आहे, त्या सागरपुत्राने अर्थात दैत्यराज जालंधराने मला दूत म्हणून येथे पाठवले आहे. माझे स्वामी तर फार बलवान आहेत, देवांसाठी काळा समान आहेत, त्याचा प्रभाव फार मोठा आहे, त्याच्यापाशी त्रिभुवनातील श्रेष्ठ रत्न आहेत. हे वृषभध्वज, त्या माझ्या स्वामीने तुमच्यासाठी जो संदेश सांगितला आहे तो ऐका. तो म्हणतो, तुम्ही स्मशानात राहतात, तुम्ही नेहमी दिगंबर अवस्थेत राहतात, अस्थिच्या माळा धारण करतात. हिमालयाची कन्या पार्वती ही तुमची पत्नी आहे, ती त्रिभुवनातील सौंदर्य सामग्री आहे.
सामग्री आहे, श्रेष्ठ श्रीरत्न आहे. तुम्ही भिक्षावृत्तीने जगता म्हणून तुमच्याकडील हे रत्न माझ्याकडे असायला हवे. तुमच्याजवळ जे श्रीरत्न आहे ते जालंधराला देऊन टाका असे म्हणून मला पाठवले आहे. तुम्ही माझे प्रजानन आहात आणि राजाला सुख देणे प्रजेचे कर्तव्य आहे. हे कर्तव्याचे पालन करा. पार्वतीला माझ्या स्वाधीन करा, त्यातच तिचे व तुमचे कल्याण आहे. हा संदेश ऐकताच शिवजींच्या भ्रूमध्यातून वज्रसमान प्रचंड कडकडाट करत एक भयंकर पुरुष उत्पन्न झाला. त्याचे मुख सिंहासारखे होते. त्याची जीभ बाहेर लवलवत होती. त्याचे डोळे मोठे होते. केस ताठ होते. महाकाय, महाबाहू, ताडासारखे पाय असलेला आणि काष्टावत शरीर असलेला तो पुरुष दुसरा नृसिंहच होता. तो राहूला खाण्यासाठी त्याच्या अंगावर धावून आला. प्राण संकटात पाहून राहू जोराने पळाला, पण त्या पुरुषाने झडप घालून त्याला पकडले. राहूची प्राणकंठाशी आले, तोंड कोरडे पडले. तो गयावया रडू लागला आणि म्हणाला, महादेव, मी तुम्हाला शरण आलो आहोत. तुम्ही सूर आणि असुर दोघांनाही वध्य आहात. हा तुमचा सेवक फार भयंकर आहे. तो माझ्यासारखा गरीब ब्राह्मणाला खाण्यासाठी फार उत्सुक झाला आहे. त्याला आवरा, माझ्या प्राणाचे रक्षण करा. दूताची दीनवचने ऐकून शिवजी विक्राळ पुरुषाला म्हणाले, गणश्रेष्ठा, राहू नावाचा हा दूत ब्राह्मण आहे. हा मला शरण आलेला आहे. याचे रक्षण केले पाहिजे. त्याच्या आज्ञेनुसार त्या गणाने राहूला सोडून दिले. तो आकाश मार्गाने निघून गेला. मग तो गण शिवजींना म्हणाला, हे महाप्रभू, तुमच्या सांगण्यावरून मी माझे भक्ष्य सोडून दिले, पण मला फार भूक लागली आहे. मी काय खाऊ? शिवजी म्हणाले, गणा, तुला भूक असह्य होत असेल तर तू स्वतःचेच मांस खा. त्याप्रमाणे तो आपल्याच अंगावरचे मांस खाऊ लागला. शेवटी त्याचे डोके शिल्लक राहिले आणि त्याचे भीमकर्म पाहून शिवजींना फार आश्चर्य वाटले. ते म्हणाले, महागडा, तू माझी आज्ञा तंतोतंत पाळलीस. तू खरोखर धन्य आहेस. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. कीर्तिमुख म्हणून प्रख्यात होशील. माझा द्वारपाल म्हणून राहशील. तू दुष्टांना भयभीत करशील. तू मला नेहमी प्रिय असशील. माझी पूजा करताना माझे गण तुझीही पूजा करतील. जे तुझी पूजा करणार नाहीत, तुला मान देणार नाहीत, ते मला कधीही प्रिय राहणार नाही. शिवजींच्या वरदानाने त्या पुरुषाला आधी कृत्यकृत्य वाटले. कीर्तिमुख नाव धारण करून शिवजींच्या द्वार रक्षण करू लागला. व्यासजी, अशी आहे कीर्तिमुखाच्या उत्पत्तीची कथा. शिवपूजन करताना द्वाररक्षक गणाची विशेषत्वाने पूजा करावी, अन्यथा शिवपूजन व्यर्थ आहे. म्हणून शिवपूजनाचे पूजन करावे असे सांगितले. आणि मग शिवगणाचे असुरांशी युद्ध. व्यास म्हणाले, सनतकुमारजी, शिवजींनी राहू नामक दूताला अभयदान दिल्यावर तो कुठे गेला? त्याने काय केले? सनतकुमार म्हणाले, व्यासजी, शिवजींच्या गणाच्या हातून सुखरूप सुटका झाली तेव्हा राहूला पुनर्जन्म झाला असे वाटले. तो गर्वरहित होऊन हळूहळू चालत जालंधराकडे गेला. त्याला कैलासावरील सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा दैत्यराजाला फार संताप आला. त्याने आपल्या सैन्याला युद्धस्थिताचे आदेश दिले. त्यानुसार कालनेमी, शुंभ, निशुंभ, धौर्य, धुर्य, कंबू, कालक, कालकेय, मौर्य, धूम्र आदी दैत्यवीर युद्धाची तयारी करू लागले. त्या सर्वांना बरोबर घेऊन सिंधुपुत्र जालंधर कैलासाच्या रोखाने निघाला. त्यांच्या समेत छिन्नमस्तक राहून दैत्यगुरु शुक्राचार्याकडे पाहत होते. त्यावेळी त्याच्या मस्तकावरील मुकुट खाली पडला. आकाशात अवेळी मेघ दाटून आली. इतर भयसूचक अपशकुन होऊ लागले. जालंधराचा उद्योग पाहून इंद्रादी देव सूक्ष्मरूपाने कैलासावर गेले. त्यांनी शिवजींना नमस्कार केला. हात जोडून विनम्र भावाने त्यांची स्तुती केली. मग ते म्हणाले, महादेव, तुम्हाला वारंवार नमस्कार असो. आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत. जालंधराने आम्हाला फार उपद्रव दिला आहे. त्याने स्थान भ्रष्ट केल्यामुळे आम्ही पृथ्वीवर आलो आहोत. त्याच्यामुळेच आम्ही संकटात सापडलो आहोत. आमच्यावर दया करा. त्याला मारून आमचे रक्षण करा. त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी तुम्ही श्रीहरींना पाठवले होते, पण तेही आमची सुटका करू लागले नाही. जालंधराच्या अधीन होऊन ते लक्ष्मीसह त्यांच्या घरी निवास करीत आहेत. त्याच्या आज्ञेने आम्हाला तेथे राहावे लागत आहे. तो महादैत्य तुमच्याशी लढण्याकरता येथे येण्यास निघाला आहे, म्हणून त्यांची नजर चुकून आम्ही येथे आलो आहोत. हे प्रभू, ही संधी दवडू नका. त्याला मारून आमचा त्रिभुवनाचा ताप घालवा. त्यानंतर सर्व देव नम्रतेने तेथेच उभे राहिले. त्याची प्रार्थना ऐकून शिवजी हसले. त्यांनी श्रीहरींना ताबडतोब बोलावून घेतले व म्हणाले, महाविष्णू, जालंधराच्या जाचाला कंटाळून हे देव मला शरण आले आहेत. तुम्ही त्या महादैत्यांशी युद्ध केलेत म्हणून त्यांचा वध का केला नाहीत आणि वैकुंठ सोडून त्यांच्या घरी कसे राहावेत गेले? साधूचे व महात्म्याचे रक्षण करण्यासाठी मी तुम्हाला नियुक्त केले आहे. हे काम तुम्ही स्वतंत्रपणे केले पाहिजे. तेव्हा श्रीहरी विनम्र होऊन म्हणाले, हे महाप्रभू, जालंधर तुमच्या अंशापासून उत्पन्न झाला आहे. शिवाय सागरपुत्र म्हणून तो लक्ष्मीचा भाऊ आहे. त्यामुळे मी त्याचा वध केला नाही. हे कार्य तुम्हीच करा. तो दैत्यराज अत्यंत बलवान, पराक्रमी आणि रणपंडित आहे. त्याला जिंकणे अशक्य आहे, हे मी अगदी खरे सांगतो आहे. त्याला केवळ तुम्हीच जिंकू शकता. मी देवांना घेऊन त्यांच्याशी बराच काळ युद्ध केले. त्याला परास्त करण्यासाठी पराक्रमाची शर्थ केली, पण उपयोग झाला नाही. शेवटी मलाच थकवा आला. त्याच्या पराक्रमावर संतुष्ट होऊन मी त्याला वर मागण्यास सांगितले. तेव्हा त्याने लक्ष्मी आणि सर्व देवांसह तुम्ही माझ्याकडे येऊन राहा असे सांगितले. त्यामुळे माझा नाईलाज झाला. मला वैकुंठ सोडून त्यांची घरी राहणे भाग पडले. जालंधराच्या बाबतीत श्रीहरींनाही फारसे काही करता आले नाही, हे शिवजींच्या लक्षात आले. त्यांनी सर्वांना आश्वासन दिले. म्हणाले, देवांनो, तुम्ही निर्भय आणि संदेहरहित होऊन आपापल्या स्थानी जा. त्या दैत्यांचा वध झालाच म्हणून समजा. त्याप्रमाणे सर्व देव निसंशय होऊन तेथून निघून गेले. इतक्यात महाबलवान दैत्यांची विशाल सेना घेऊन जालंधर तेथे येऊन ठेपला. त्याच्या सेनेने कैलास पर्वतावर वेढा दिला. दैत्यराज आणि त्याचे वीर युद्धसूचक गर्जना करू लागले. त्यांचा कोलाहल ऐकून शिवजींना संताप आला. त्यांनी नंदी आणि गणांना युद्ध करण्याची आज्ञा दिली. त्यांच्या आदेशानुसार सर्व सेनापती बलाढ्य गणासह घेऊन कैलासावरून निघाले. त्यांचा आवेश फार भयंकर होता. त्यांच्या गर्जनांनी दशोदिशा दुमदुमल्या. त्यांनी दैत्यसैन्यात मुसंडी मारली. बघता बघता दैत्यवीर आणि शिवजींच्या प्रथम गणामध्ये महाभयंकर युद्ध सुरू झाले. युद्धवाद्याचे निनाद, वीरांच्या गर्जना, हत्तींचे चित्कार, घोड्यांचे किंकळाने, रथचक्राचे खडखडाट त्याच्या संमिश्र ध्वनीने सारा आसमंत भरून गेला. पृथ्वी थरथर कापू लागली. शस्त्रांशस्त्रे वर्षाव होऊ लागला. शक्ती, तोमर, बाण, मुसळ, पाश, पटिश आदी आयुधांनी जीवघेणे प्रहार होऊ लागले. रक्त, मांस, मज्जा यांचा खच पडला. हत्ती, घोडे पदातीच्या कलेवरून रणभूमीवरून गेली. पाऊल टाकावयास जागा मिळेना. जिकडे तिकडे रधिरांची वाट पाहू लागले. त्या युद्धात प्रथम वीरांनी मारलेल्या दैत्यांना शुक्राचार्यांनी संजीवनी विद्येत जिवंत करू लागले. त्यामुळे शिवगण व्याकुळ झाले. ही गोष्ट त्यांनी शिवजींना सांगितली तेव्हा त्यांना फार संताप आला. त्यांनी भयंकर रूप धारण केले. त्या रुद्र रूपाने दशोदिशा दगदगू लागल्या. त्यावेळी त्यांच्या मुखातून एक विशालकाय भयानकरित्या उत्पन्न झाले. ती त्वरेने युद्धभूमीवर आली आणि असुरांना भक्षण करत मुक्त संचार करू लागली. थोड्या वेळाने ती जालंधराच्या शिबिरातील शुक्राचार्याकडे गेली. त्यांना आपल्या गुप्तांगात लपवून ती आकाशात अंतर्धान पावली. शुक्राचार्याची दशा झालेली पाहून दैत्यांचे मनोधैर्य खचले. ते पाहून शिवगणांनी प्रखर हल्ला चढवला आणि शत्रुपक्षात घुसून मोठी कत्तल केली. दैत्यसेना रणांगणातून पळ काढू लागली. ते दृश्य पाहून शुंभ, निशुंभ आणि कालनेमी यांना प्रचंड संताप आला. त्यांनी गणसेनेवर बाणाचा वर्षाव केला. त्यांच्या बाणांनी आकाश झोकून गेले. त्या शरवृष्टीमुळे प्रथम वीरांचा मोठ्या प्रमाणात संहार होऊ लागला. ते अक्षरशः भांबावून गेले. त्यांना काही कळेनासे झाले. तेव्हा नंदी, गणपती, कार्तिकेय आदी महागण मोठ्या क्रोधाने दैत्यसेनावर तुटून पडले आणि मग दुधुंब युद्ध सुरू झाले. असे या युद्धाची आता पुढे कथा आहे आणि शिव जालंधर युद्ध, वृंदेला मुक्ती कशी मिळाली आपण ते कथा पुढे ऐकूया. आता या व्हिडिओच्या माध्यमाने आपण 2 अध्याय जालंधराचे ऐकलेले आहे. तर कशी त्यांची युद्धाची तयारी केली आहे आणि कसे राहूला शिवजींनी हे केलं आणि कशी जालंधराने आणि नारदाने कळ लावली, आपण एवढी कथा या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकली आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही कथा जालंधराची आवडली असेल. आवडली असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.